छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
देवगाव रंगारी येथील व्यंकटनाथ पब्लिक स्कूल येथे जवाहरलाल नेहरू जयंती व बालदिन निमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. चौदा नोव्हेंबर पंडित जवाहरलाल नेहरू यांची जयंती मुख्याध्यापिका सौ संगीता प्रमोद जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली उत्साहात साजरी करण्यात आली. शाळेत यानिमित्तानं विद्यार्थ्यांची भाषणे, चाचा नेहरूंचे चित्र, त्यांना आवडणाऱ्या गुलाबाच्या फुलाचं चित्र तसेच निबंध लेखन घेण्यात आले. नर्सरी ते सिनियरच्या विद्यार्थ्यांचे विविध खेळ घेऊन उत्साहात बालदिन साजरा करण्यात आला. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना टीव्हीवर पंडित नेहरू जीवन चारित्र्याबद्दलची माहिती दाखविण्यात आली. या कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी शाळेतील सर्व शिक्षक बंधू व भगिनी व विद्यार्थी यांचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमादरम्यान शाळेच्या मुख्याध्यापिका सौ संगीता जोशी, सहशिक्षिका सोनाली गोरे, अश्विनी सोनवणे, अश्विनी गोरे, बाळासाहेब कसबे, सविता काळवणे, अस्मिता सातदिवे, वैशाली कदम, छाया डोळस, कोमल सोनवणे, वर्षा मुंजाळ, सुरेखा सुलताने, प्रियंका ताठे, शिक्षकेतर कर्मचारी संजय बेळे, मनीषा बेळे, ज्योती तोडकर, रेणुका सोनवणे उपस्थित होते.
देशाचे, सांभाळू त्यांना प्रेमाने. मुले आहे भविष्य देशाचे, सांभाळू त्यांना प्रेमाने. स्वप्न पूर्ण करू नेहरूंचे, बालदिन साजरा करू आनंदाने. स्वप्न पूर्ण करू नेहरूंचे, बालदिन साजरा करू आनंदाने. सर्वांना नमस्कार. माझे नाव अर्णव आहे. आज चौदा नोव्हेंबर. आज आपण सर्व बालदिन साजरा करत आहोत. सर्वांना बालदिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पंडित जवाहरलाल नेहरूंचा आज जन्मदिवस आहे. पंडित जवाहरलाल नेहरूंना लहान मुले फार आवडायची. ते भारताचे पहिले पंतप्रधान होते. ते नेहमी म्हणायचे की लहान मुलांनी शिक्षणावर व विकासावर भर द्यावी. या दिवशी मुलांना मिठाई व भेटवस्तू दिली जातात व शाळेत विविध कार्यक्रम घेतले जातात. बालदिन ही मुलांची मुलांची अधिकारांची आठवण आहे. मी एवढं बोलून एकच म्हणेल, मॅडम न डांटना आज हमको, आज हम खेलेंगे, कूदेंगे, मस्ती करेंगे. साल भर इंतजार किया हमने, आज हम बाल दिन मनाएंगे, आज हम बाल दिन मनाएंगे. धन्यवाद.